अनधिकृत बांधकाम काढायला सांगितल्याच्या रागातून पुण्यातील सोसायटीत जोरदार राडा झाल्याचं समोर आलंय. दोन जणांनी सोसायटीतील सभासदांना मारहाण केली असून आरोपींकडून महिला सदस्यांचे केस ओढत मारहाण झाल्याचा व्हिडिओ समोर आलाय. आरोपीने महिलांना शिवीगाळ करीत हाणामारी केल्याचं समोर आल्यानं परिसरात मोठा गोंधळ झालाय. धायरी भागातील सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे. या प्रकरणी अनिल भीमरावजी दरोली यांनी सिंहगड रोड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असून मल्लिका समीर पायगुडे गाजरे आणि समीर मनोहर पायगुडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा सगळा प्रकार 11 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजता घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी पुण्याच्या सिंहगड रोड भागात असलेल्या धायरी येथील रिद्धिसिद्धी पॅराईज आणि सोसायटीत गेल्या 12 वर्षापासून राहत असून ते सोसायटीच्या सेक्रेटरीचेही काम बघतात. सोसायटीमधील एका फ्लॅटधारकाने सोसायटीतील पार्किंगमध्ये 15-20 दिवसांपूर्वी पत्रा लावून फॅब्रिकेशनचं काम सुरू केलं होतं. हा फ्लॅट आरोपींना राहण्यासाठी घरमालकाने दिला होता. मात्र हे बांधकाम अनधिकृत असल्याचं सांगत सोसायटीने त्या फ्लॅटधारकाला बांधकाम काढून टाकावे अशी नोटीस पाठवली. नोटीस बजावल्यानंतरही बांधकाम न काढल्यामुळे सोसायटीने 13 एप्रिल रोजी सोसायटी सभासदांची पार्किंगमध्ये मीटिंग आयोजित करून सर्वांच्या संमतीने अनधिकृत बांधकाम काढून टाकण्याचं ठरवलं. बांधकाम काढण्याबाबत सोसायटीने पोलिसांना कळवल्यानंतर त्यांनी सुद्धा या जागेची पाहणी केली. बांधकाम काढण्यापूर्वी यातील आरोपी मल्लिका पायगुडे गाजरे यांनी आरडाओरड करायला सुरुवात केली आणि सोसायटीतील इतर महिलांना शिवीगाळ केली. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. तुम्ही आमचं ऐकत नाही काय, थांबा तुम्हाला दाखवतो असं म्हणत समीर पायगुडे हातातील लोखंडी रॉड घेऊन फिर्यादी अनिल दरोली यांच्यावर धावून गेले. इतकेच नाही तर त्याने जमलेल्या महिला सभासदांचे केस सोडले आणि इतरांना मारहाणही केली. आरोपी मल्लिका पायगुडे गाजरे या महिलेने सुद्धा महिलांना शिवीगाळ करत मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ आता समोर आलाय. त्यानुसार सिंहगड रोड पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 74, 118(1), 333, 352, 351(2), 351(3), 324(2) आणि 281 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.